लय डेंजर आहे बाबा हे कांगारू. कांगारू.
पंजाले भारी हलतो.
लय डेंजर आहे ते.
असं गोल.
आयो, हे आले बाबा.
ते बघ.
अरे रे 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 रे, हे ब्राउनी म्हणजे लय डेंजर पोरगी असते, एक नंबर पोरगी असते. होय अयो, ब्राउनी नक लागला की.
आम्ही आमच्या मूडमध्ये आहेत, आम्हाला खेळायचे बास.
काय करमत बी नाही गेलं यांना खेळवल्याशिवाय.
कसं पंजा हलतो एकच. बाबड्या झोपला का?
हिचं लक्ष बघ ना.
<laughs> ये दिया चमाचा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे कराटे खेळती, कराटे पोरगी, कराटे चॅम्पियन. हिला कराटे क्लास लावायचा काय ह्या पोरीला?
भाऊ शांत आहे अजून. ए, बाबा आला आला आला, साहेब आले.
आले, दाखलं मालक आलं, दाखलं मालक. तू इकडं हो. हे की पट्ट्या डेंजर आहेत बाबा हे.
असं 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 असं.
शंभू, ए बाळा.
आयो आयो कसं.
करमतंय. दिवसच दिवसच चांगले जातं का नाही पोरांना बघितलं की. लयच हुशार पोर आहे ते.
पोरग कसंही फिरते आता.
मग हुशार असतं ते. इकडं हो, चल. शंभू खेळते पण कसं खेळायला छान वाटते. जा पाणी पिऊन ये, पळ, उठ शंभू. गोळ्या खाल्ल्यात त्याने. अयो, <laughs> तोडते डायरेक्ट.
यो.
अरे अरे अरे, नको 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 नको. हुशार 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 बाळ, हुशार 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 बाळ.
तोडणार नाही तो. आखारच बिघडून.
<laughs>